Hello everyone, welcome to our YouTube channel Pyshaala. आज आपण बघणार आहोत Variables in Python. तर what is variable, variable कसे डिक्लेअर करायचे, त्याचा एक स्टँडर्ड डिक्लेरेशन फॉर्मॅट असतो, नेमिंग कन्व्हेन्शन असतं आणि त्याचं काही रूल्स असतात, ते आज आपण बघणार आहोत इन डिटेलमध्ये. तर चला बघूया variable. What is variable? Variable is nothing but a simple container in which that we are storing some value. Okay, एक व्हेरिएबल म्हणजे काय, एक नाव देतोय आपण, त्यामध्ये आपण काहीतरी व्हॅल्यू स्टोअर करतोय. ती व्हॅल्यू आपल्याला फ्युचरमध्ये आपल्या प्रोग्राममध्ये रिपीटेडली कुठं ना कुठे यूज करायची असते. Okay, let's see the definition. A variable in Python is like a container used to store information, some data that can be referenced and manipulated later in our program. Okay, variable म्हणजे काय, तर एक कंटेनर आहे ज्यामध्ये आपण काहीतरी इन्फॉर्मेशन स्टोअर करणार आहे आणि ती इन्फॉर्मेशन आपण पुढे त्याला मॅन्युप्युलेट करणार, त्याच्यावरती काहीतरी ऑपरेशन करणार आहे आणि त्याला परत आपल्या प्रोग्राममध्ये यूज करणार आहे. तर जी काही व्हॅल्यू असते ती व्हॅल्यू आपण कशात तरी स्टोअर करतो. It's simple like our name. प्रत्येकाला एक नाव दिलेलं आहे, तसंच आपण प्रत्येक गोष्टीला काहीतरी नाव देतो. It's nothing but a variable. Okay, व्हेरिएबललाच अजून आयडेंटिफायर सुद्धा म्हणू शकतात कधी कधी. Okay, it helps you label data with descriptive name so your program can be understood more clearly. आपला प्रोग्राम आहे, त्यामध्ये आपल्याला काही गोष्टी आहेत, त्या कोणत्या गोष्टी कशासाठी यूज केल्यात ह्याच्यासाठी एक लेबल देतोय आपण, असा त्याचा अर्थ होतोय. ओके, तर बघा इथं एक्झाम्पल आहे, name equal to double quote in double quote Amit. काहीतरी नाव आहे, तर ते नाव आपण कशामध्ये स्टोअर केलंय, नेम नावाच्या व्हेरिएबलमध्ये. Variable name equal to that variable value. This is the syntax. Okay, this is here name is a variable name equal to and that name containing some value which is nothing but Amit. Okay, then दुसरा व्हेरिएबल आहे age equal to 25. Third variable आहे is underscore student equal to true. आता बघा इथं जर तुम्ही बारकाईने बघितलं तर याचं जे देत आहे आपण नेम एखाद्या व्हेरिएबलला देत आहे, तर त्यामध्ये थोडं प्रोग्रॅमर लेवलनी विचार करा आणि ॲडव्हान्स प्रोग्रॅमरसारखं तुमचा लिहिण्याचा एक फॉर्मॅट असू द्या. काय करता तुम्ही, नेम इक्वल टू इथं स्पेस देत नाही, पण इथं स्पेस देत जा, म्हणजे कसं जरा प्रोग्रॅमॅटिकली फॉर्मॅटेड तो एक स्टँडर्ड लेवलचा कोड दिसतो. ओके, तर ह्या बारीक बारीक गोष्टी तुम्ही लक्ष देऊन बघत जा.
आता बघा, अदर प्रोग्रॅमिंग लँग्वेजेसमध्ये आपल्याला त्याचा डेटा टाईप घ्यावा लागतो. आता डेटा टाईप म्हणजे काय, तर ती एक अनदर कन्सेप्ट आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फॉर now एवढं लक्षात ठेवा की डेटा टाईप म्हणजे कोणत्या टाईपचा डेटा आपण स्टोअर करतोय कोणत्या व्हेरिएबलमध्ये. ओके, म्हणजे प्रत्येक व्हेरिएबलमध्ये एक पर्टिक्युलर टाईपचा डेटा आपण स्टोअर करणार आहोत. जसे की आता नेम इक्वल टू अमित घेतले बघा इथं, नेम इक्वल टू अमित. तर अमित हे काय एक स्ट्रिंग टाईपचं डेटा स्ट्रक्चर आहे, डेटा टाईप आहे. Okay, not a data structure, it a data type. Okay, तर स्ट्रिंग आहे. 25 काय आहे, इंटेजर आहे, याचा टाईप काय आहे, इंटेजर आहे. Is underscore student equal to true हे काय बुलियन टाईपचं आहे. तर यांचा टाईप काय आहे तो आपण स्पेसिफाय करत नाही. अदर प्रोग्रॅमिंग लँग्वेजमध्ये काय होतं, आपल्याला त्याचा डेटा टाईप ऑलरेडी डिक्लेअर करावा लागतो before the variable name. Suppose आता तुम्ही let's take an example, जावामध्ये जर आपल्याला व्हेरिएबल डिक्लेअर करायचं असेल, int space then variable name then equal to that variable value असं द्यावं लागतं. पण Python मध्ये तसं काही करायची गरज नाही. Python हे ॲटोमॅटिक टाईप कास्टिंग करतं. ज्या टाईपचा डेटा आपण त्या व्हेरिएबलमध्ये असाइन केला आहे त्या टाईपचा डेटा टाईप त्या व्हेरिएबलला तो असाइन करतो. तर त्यासाठी पण एक फंक्शन आहे, त्याचा डेटा टाईप कोणता आहे ते चेक करायचं, ते आपण पुढे बघूया. आतापर्यंत ज्या गोष्टी सांगितल्या त्या परत एकदा रिवाईज करतो, जर तुम्हाला समजलं नसेल तर बघा. What is variable? Variable म्हणजे काय? Variable is nothing but a container, ज्यामध्ये आपण काहीतरी इन्फॉर्मेशन स्टोअर करतोय आणि त्याचा रेफरन्स, त्या व्हेरिएबल नेमचा रेफरन्स आपण आपल्या प्रोग्रॅममध्ये रिपीटेडली करतो किंवा त्या व्हेरिएबलला आपण मॅन्युप्युलेट करतो, त्याच्यावरती काहीतरी ऑपरेशन करतो, त्याची व्हॅल्यू चेंज करतो हे आपल्या प्रोग्रॅममध्ये. Okay, variable is nothing but a label, काहीतरी लेबल दिलेले पर्टिक्युलर इन्फॉर्मेशनसाठी, ते आपल्याला यूज करायचं असतं. ओके, आता व्हेरिएबल काय आहे हे कळलं, ते कसं डिक्लेअर करायचं ते पण कळलं, त्याचा सिंटॅक्स पण कळाला तुम्हाला. आता त्याचा डेटा टाईप काय आहे ते पण सांगितलं. Python मध्ये डेटा टाईप डिक्लेअर करायची गरज पडत नाही, ते internally automatic data type describe करतं त्याला. ओके, एक्सप्लिसिटली आपल्याला द्यायची गरज नाही, तुम्ही देऊ शकता but it's not necessary. Implicitly Python compiler त्याला ॲटोमॅटिक त्याचा डेटा टाईप असाइन करतो. Okay, next rules for naming variables. हां, तो व्हेरिएबल ज्यावेळेस आपण क्रिएट करतो त्यावेळेस त्याचे काहीतरी नियम असतात, ते नियम आपल्याला फॉलो करावे लागतात. तर व्हेरिएबल डिक्लेअर करतो आपण, त्याला काहीतरी नाव देतोय, तर ते व्हेरिएबल नेम जे देताना आपण त्यामध्ये लेटर्स यूज करू शकतो, नंबर्स यूज करू शकतो आणि स्पेशल कॅरेक्टरमधलं फक्त अंडरस्कोर यूज करू शकतो. Okay, this is the first rule.
Okay, then second rule असा आहे की व्हेरिएबल नेम स्टार्ट होताना तुमचं फक्त आणि फक्त लेटर आणि अंडरस्कोरच असू शकतं, त्यामध्ये स्टार्टिंगला नंबर घेऊ शकत नाही. जर घेतला तर एरर येतो, सिंटॅक्स एरर. ओके, इनव्हॅलिड म्हणून एरर येतो. ओके, त्यानंतर Python. Okay, Python is a case sensitive language. जर तुम्ही स्मॉल आणि कॅपिटल लेटरमध्ये नेम दिले तर ते दोन वेगवेगळे नेम होतात, व्हेरिएबल नेम होतील. ओके, जर तुम्ही स्मॉल केसमध्ये नेम दिलं तो एक व्हेरिएबल होईल आणि कॅपिटलमध्ये दिला, कॅपिटल फर्स्ट लेटर घेऊन बाकीचं NAME, तर ते एक वेगळं होईल. Okay, why? Because Python is a case sensitive language. त्यानंतर चौथा रूल काय सांगतो, हां, आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कीवर्ड्स काय असतात Python मध्ये. Keywords are nothing but the reserve words which already define in our Python programming language for its special meaning. त्याचा काहीतरी स्पेशल मिनिंग आहे, त्याचा एक रिझर्व कीवर्डचा सेट आहे, त्या कीवर्डचा सेटमधून त्या कीवर्डसुद्धा आपण ॲज अ व्हेरिएबल नेम म्हणून घेऊ शकत नाही. ओके, हे चार रूल तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा, <clears throat> sorry, invalid variable name. हां, आता बघा, जसं की आपला रूल काय सांगतो, रूल नंबर 2, फक्त आणि फक्त आपलं व्हेरिएबल नेम स्टार्ट होतं लेटर्स आणि अंडरस्कोरने. इथं काय केलंय, वन नेम घेतलं इक्वल टू राज, तर it is invalid. Okay, आपण प्रॅक्टिकली पण बघणार आहोत, पहिले थेरॉटिकली बघू. Okay, then for is nothing but our keyword, हे पण चालणार नाही, हे सुद्धा इनव्हॅलिड आहे. My hyphen name equal to Ajay, हे पण काय होईल, इनव्हॅलिड होईल. का? कारण हायफन जे आहे ते तुमचं स्पेशल कॅरेक्टर आहे, स्पेशल कॅरेक्टरमध्ये फक्त आणि फक्त अंडरस्कोरच चालतं. ओके, दुसरं कोणतंही कॅरेक्टर चालत नाही. आता बघा, व्हेरिएबल व्हॅलिडवाले कोणते, तर तुम्ही असे देऊ शकता, my underscore name equal to Priya, underscore age equal to 23, चालतंय, व्हॅलिड आहे. टोटल 3 इक्वल टू 450, चालतंय. तर बघा, आपण प्रॅक्टिकली बघूया. इनव्हॅलिडसाठी पहिल्यांदा बघूया इनव्हॅलिड केसमध्ये. आता जर सपोज मी केलं लॅन वन नेम केलं 10. हा जो कंपायलर आहे तोच आपल्याला इथे सांगतोय की start statement must be separated by new line or semicolon. Okay, तर हा एरर नाही आहे, पण इथं अंडरलाईन दिसते रेड, म्हणजे एरर येतो. बघा, रन करून बघूया काय एरर येतो. Syntax error, invalid decimal literal. Okay, तर असं चालत नाही, वननी सुरुवात होत नाही. जर नुसतं नेम घेतलं it's okay, चालतंय. हां, आता बघूया आपण फॉर, आपण आधीच्याच एक्झाम्पलमध्ये बघितलं. आता दुसरा कीवर्ड बघूया. सपोज if, if सुद्धा काय आहे तुमचा कीवर्ड आहे, स्पेशल मिनिंग आहे त्याचं, त्यामुळे ते सुद्धा आपण घेतलं तर काय होईल, कोणता एरर येतोय, सिंटॅक्स एरर येतोय. ओके, आता सपोज स्पेशल कॅरेक्टरचं बघूया. स्पेशल माय नेम असं जर घेतलं आपण तर काय येतंय, तरी पण सिंटॅक्स एरर येतोय. का? Can not assign to expression here, maybe you meant equal to instead of equal. तर नाही आहे, इक्वल टू इक्वल टू जरी नाही केलं तरी नाही, तसं काही मिनिंग नाही त्याचा. त्याला वाटतं की आपल्याला इक्वल टू इक्वल टू घ्यायचं असं. No, we don't want to assign equal to equal to, we just want to assign equal. Okay, this is invalid. काय येतं, सिंटॅक्स एरर येतो. ओके, हे झाले इनव्हॅलिड. आता व्हॅलिड बघूया. My name equal to Priya घेतलं. ओके, काय एरर आला का नाही? आता बघा, याचा काय एरर आलेला नाही. तर याचा टाईप आपण डिक्लेअर केला आहे का, string my name equal to value असं काय दिलं आहे का? नाही. पण बाय डिफॉल्ट Python मध्ये त्याचा डेटा टाईप डिक्लेअर झाला आहे. तर आता कोणत्या व्हेरिएबलचा डेटा टाईप काय आहे हे कसं चेक करायचं, त्यासाठी एक फंक्शन आहे टाईप. ओके, आला स्ट्रिंग टाईपचा, कारण आपण यामध्ये स्ट्रिंग दिली सिंगल कोटमध्ये. आता अजून एक गोष्ट, काही जण जावा लँग्वेज शिकलेले असतील तर सिंगल कोटमध्ये तिथं कॅरेक्टर असतं. इथं single quote, double quote, triple quote हे सगळे स्ट्रिंगसाठी वापरले जातात. सिंगल कोटमध्ये सिंगल आणि कॅरेक्टरचा इथं काही विषय नाही आहे. एव्हरीथिंग सिंगल कॅरेक्टर जरी पास केलं तरी ते स्ट्रिंगच असणार आहे. त्याचा टाईप काय आहे, स्ट्रिंग आहे. आता बघा, आपण इथं instead of single quote double quote घेऊया. काही जण म्हणतील डबल कोट नको.
Pyshaala. Okay, run करूया. तर याचा टाईप काय आहे सध्या रन केला तरी स्ट्रिंगच. ओके, व्हॅल्यू पण चेक प्रिंट करूया, कारण काही जण काय म्हणतील बाबा असं का करताय. हां, सेल, या सेलमध्ये शेवटची लाईन जी असेल ती एक्झिक्यूट होते आणि ती प्रिंट होत असते, एवढं लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही ज्युपिटर नोटबुक यूज करता, आता प्रिंट नाही तरी कसं काय प्रिंट व्हायला, कारण बऱ्याचशा लोकांना हा डाऊट येऊ शकतो. ओके, हा टाईप काय आहे त्याचा, क्लास स्ट्रिंग. ओके, त्याची व्हॅल्यू पण प्रिंट करूया म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. Print my name. Okay, Pyshaala. आता आपण सिंगल कोट देऊन बघूया. Pyshaala, Pyshaala is good channel to learn Python. Okay, असं मला वाटतंय, बघूया काही दिवसात कळेलच is it good or not. Okay, तर प्रिंट झाले स्ट्रिंग, कारण स्ट्रिंगची व्हॅल्यू चेंज झाली पाहिजे. तुम्हाला रन केल्यानंतर समजलं पाहिजे अरे आता तीच व्हॅल्यू दिसते, मग कसं कळेल आपल्याला, त्यामुळे ते आपण टाईप केलं दुसरं. Okay, double quote single quote झाला. आता ट्रिपल कोट, ट्रिपल कोट देऊन बघूया. ट्रिपल कोटमध्ये पण तुम्ही सिंगल कोटवाला ट्रिपल कोट घेऊ शकता, डबल कोटवाला ट्रिपल कोट घेऊ शकता. ओके, आपण पुढे बघूया याचा, ज्यावेळेस आपण स्ट्रिंग डेटा टाईप शिकू ना त्यावेळेस ही कन्सेप्ट तुम्हाला सांगेल मी इन डिटेलमध्ये. ओके, तरी डेटा टाईप काय याचा स्ट्रिंग आहे. बाय डिफॉल्ट जे Python कंपायलर आहे ते समजून घेतं की याच्यामध्ये डेटा कोणता आहे त्या टाईपचा याला म्हणजे त्याचा डेटा टाईप असाइन होतो. ओके, आता आपण इथं सपोज स्ट्रिंगच्या जागी 10 टाकलं तर आता त्याचा डेटा टाईप काय यायला पाहिजे, बरोबर इंटेजर. का? कारण 10 हे इंटेजर नंबर आहे. 10.5 टाकला तर काय येईल, फ्लोट येईल. ओके, कारण तो डेसिमल पॉईंट आहे त्याच्यामध्ये. आता जर सपोज मी फॉल्स टाकलं, most of the people I know watch our previous video, त्यामध्ये आपण कीवर्ड शिकलेलो आहोत. तर हा काय false, false capital F. Okay, त्यामुळे हे काय झालंय, एक बुलियन टाईपचा डेटा टाईप आहे. इथं बुल दिसते फक्त, क्लास काय याचा bool, bool means boolean. Okay, true false किंवा आता नन बघूया, कारण नन पण कॅपिटल होतं एन पहिलं. ओके, ननचा टाईप ननच येणार आहे. Okay, none type.
नन, ट्रू, फॉल्स हे आपल्याला सिंगल कोटमध्ये लिहायची गरज नाही, कारण त्याचा स्पेशल मिनिंग ऑलरेडी डिफाईन केलेला आहे. आता जर तुम्ही इथं म्हणताल की मला नन सिंगल कोटमध्ये दिलं तर त्याचा टाईप काय असणार आहे, किती जणाला वाटतं याच्यामध्ये याचा टाईप नन येईल, नन टाईप येईल. जर तुम्हाला तसं वाटत असेल तर तुम्ही चुकताय, कारण नन आता आपण स्पेशल कॅरेक्टर आहे, सॉरी कीवर्ड नाही यूज करत आहे किंवा स्पेशल व्हेरिएबल नाही आहे, तर ते एक स्ट्रिंग म्हणून कन्सिडर होणार आहे आणि त्याचा टाईप स्ट्रिंग येणार आहे. ओके, हे कन्फ्युजन ठेवू नका. समजलं असेल, नसेल समजलं तर प्रॅक्टिकली ट्राय करा परत एकदा, तुम्हाला लक्षात येईल. ओके, तर ह्या गोष्टी आहेत आतापर्यंत आपण बघितलं व्हॅलिड आणि इनव्हॅलिड प्रॅक्टिकली. ओके, आणि त्याचा टाईप पण आपण चेक केला. टाईप चेक करण्यासाठी कोणती मेथड आहे, डेटा टाईप चेक करण्यासाठी TYPE आणि त्या व्हेरिएबलचं नाव. ओके, तर नेक्स्ट कन्सेप्ट आहे बघा नेमिंग कन्व्हेन्शन, बेस्ट प्रॅक्टिस. हां, आता जे व्हेरिएबलचं नेम देतोय आपण त्याचं काहीतरी एक प्रॉपर फॉर्मॅटिंग असतं, कन्व्हेन्शन असतं, एक रूल्स असतो. रूल बघितले आपण कसं द्यायचं. आता त्याचं कन्व्हेन्शन म्हणजे की ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह प्रोजेक्टवरती काम करता किंवा कंपनीमध्ये काम करता तर तिथं काहीतरी प्रॉपर फॉर्मॅटिंग असते. जसं की आपण आधी सांगितलं होतं, असं व्हेरिएबल नेम देऊ नका, इथं एक स्पेस सोडा. हा एक स्टँडर्ड फॉर्मॅट आहे, स्टँडर्ड प्रोग्रामिंगचा वे आहे, त्यामुळं हे दिसायला व्यवस्थित दिसतं. आपल्या रीडिंगसाठी आपल्याला ते इझी राहतं. ओके, ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह प्रोजेक्ट करता त्यावेळेस तुम्हाला या गोष्टी लक्षात येतील. छोटा प्रोग्राम असतो त्यामुळे काय वाटत नाही, पण व्हेरिएबलचं नाव पण प्रॉपर दिलं पाहिजे. ABC XYZ असं देऊ नका. ज्या व्हॅल्यूसाठी तुम्ही तो व्हेरिएबल यूज करताय त्या व्हॅल्यूच्या रिलेटेड काहीतरी व्हेरिएबलचं नाव तिथं देत जा. Okay, I hope you people are getting my point. Okay, तर हे बघा, नेमिंग कन्व्हेन्शन म्हणजे काय की व्हेरिएबलचं नाव देताना कोणता फॉर्मॅट यूज करायचा, कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर आपण बघणारच आहोत. आता स्पेशल कॅरेक्टर, हां ते एक इनव्हॅलिडच्या याच्यात तुम्ही लक्ष देऊन बघा. आपण जर स्पेशल कॅरेक्टर टाकलं ऑलरेडी येणार सिंटॅक्स एरर. आता सुरुवातीला नाही, मधात जरी टाकलं कोणतं स्पेशल कॅरेक्टर तरी चालणार आहे का, नाही चालणार का? हे एक वेगळं कन्सिडर होणार माय आणि हॅशच्या पुढचं वेगळं होणार, त्यामुळे इथे नेम एरर येतो. ओके, त्याला कमेंट. आता काय syntax error, okay, name error येतो. हे पण ऑब्झर्व करा की एरर कोणता येतोय, काय केल्यावर कोणता एरर येतोय हे तुमच्या लक्षात आलं तर भविष्यात जेव्हा फ्युचरमध्ये तुम्ही प्रोग्राम करताल त्यावेळेस तुम्हाला तुमचं डिबगिंग स्किल इन्हान्स होईल, वाढेल आणि तुमचा जो प्रॉब्लेम आहे, प्रोग्राम फाटला आहे किंवा त्यामध्ये कुठंतरी एरर आला आहे तर कुठं आला आहे ते तुम्हाला इझिली कॅच होईल. ओके, त्यामुळे सिंटॅक्स एररसुद्धा तुम्ही लक्ष देऊन बघत जा की त्याचं काय एरर आहे, नेम एरर आला का सिंटॅक्स एरर आला, पुढं काय आलंय ते पण महत्त्वाचं आहे बघण्यासाठी. हे कशासाठी तर डिबगिंगसाठी. ज्यावेळेस तुम्ही कोणती प्रोग्रॅमिंग लँग्वेज शिकता तर लर्न फ्रॉम your error. तुमचा एरर तुम्हाला शिकवल की तुम्ही काय चुका करताय. आणि असं नाही की तुम्ही चुका नाही केल्या पाहिजे, मी तर म्हणतो तुम्ही प्रत्येक वेळेस चुकला पाहिजे, त्या चुकीतून शिकला पाहिजे. आणि एवढं लक्षात ठेवा, तीच चूक परत करू नका. ओके, चला जास्त झालं जरा, back to our topic, naming convention. Use lower case letter and underscore for variable name. हे तर आपल्याला माहितीच आहे. जसं की एक्झाम्पल स्टुडंटचं, आपल्याला सपोज स्टुडंटचं नाव द्यायचं आहे, स्टुडंट अंडरस्कोर नेम असं द्या, भले की असं नका देऊ स्टुडंट नेम, कंटिन्यू न देता अंडरस्कोर द्या, ज्यामुळे आपल्याला एक समजेल की याच्यामध्ये स्पेस आहे. सिम्पल आपण जसं इंग्लिशमध्ये लिहितो तसं लिहायचं, स्पेसच्या जागेवर अंडरस्कोर टाकायचा. ओके, आपल्याला सपोज स्टुडंटची नावाचा व्हेरिएबल घ्यायचा आहे तर काय करणार आपण, स्टुडंट अंडरस्कोर नेम. आपल्याला समजा टोटल मार्क्स डिस्प्ले करायचे तर टोटल अंडरस्कोर मार्क्स असं तुम्ही डिस्प्ले करा, असं त्या व्हेरिएबलला नाव द्या. हां, तर तीन टाईपचे केसेस आहेत बघा, म्हणजे तीन टाईपचे आपण व्हेरिएबलचं नाव डिफाईन करू शकतो. त्याला snake case, camel case, pascal case असं म्हणतात. हा टॉपिक बऱ्याचशा बिगिनर लेवलच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार नाही, हे सर्व ॲडव्हान्स लेवलच्या गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला भेटतील, ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील, जेणेकरून तुमचा फायदा म्हणजे तुम्ही बिगिनर टू ॲडव्हान्स लेवल सगळ्या कन्सेप्ट इथंच क्लिअर करताल. ओके, का? कारण हा जो एक्सपिरियन्स मला भेटलेला तो एक्सपिरियन्स मी इथे शेअर करणार आहे. ओके, बघा Snake case काय असतं. Snake case म्हणजे आपलं जे काही व्हेरिएबलचं नाव आहे ते सर्व केस असतात ते स्मॉल केसमध्ये असतात आणि त्याच्यामध्ये अंडरस्कोर असतो. ओके, हे झालं Snake case. हे मोस्ट ऑफ the time तुम्ही Pythonच्या स्क्रिप्ट जिकडे तिकडे बघताल तिथे तुम्हाला ह्या टाईपचाच नेमिंग कन्व्हेन्शन बघायला भेटेल. त्यानंतर cammel case. कॅमल केसमध्ये अंडरस्कोर यूज करत नाहीत. जो तुमचा फर्स्ट वर्ड असतो तो स्मॉलमध्ये असतो आणि सेकंड वर्ड असतो तो कॅपिटल एननी, कॅपिटल म्हणजे सेकंड वर्डचा फर्स्ट लेटर हा कॅपिटल लेटरनी स्टार्ट होतो, तो असतो cammel case. ओके, जसे की बघा इथं फर्स्ट नेम स्नेक केसमध्ये आपण फर्स्ट अंडरस्कोर नेम केले, इथं अंडरस्कोर नसतो कॅमल केसमध्ये, सेकंड वर्डचा एन कॅपिटल घेतलाय नेममधला. ओके, त्यानंतर थर्ड आहे बघा pascal case. pascal case हा मोस्टली क्लास नेम ज्यावेळेस देतो आपण त्यावेळेस यूज होतो. तो त्याचा फॉर्मॅट कसा आहे, तर यामध्ये अंडरस्कोर न यूज करता सर्व विदाऊट अंडरस्कोर कंबाईन असतो वर्ड आणि प्रत्येक वर्डचा स्टार्टिंग फर्स्ट लेटर हा कॅपिटल असतो. ओके, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि मोस्टली तुम्ही एक फॉलो करा प्रॅक्टिस काय आहे की आपण Snake case हे व्हेरिएबल नेमसाठी यूज करणार आणि pascal case हे आपण क्लास नेमसाठी यूज करणार. cammel case फक्त लक्षात ठेवा, त्याचा यूज करू नका, स्नेक आणि pascal case. ओके, तर before going to real life example एक गोष्ट आपण बघायची राहिली, ती मी परत एकदा सांगतो. ओके, हां, तर आपला जो रूल होता रूल नंबर 3, केस सेन्सिटिव्ह आहे का, Python केस सेन्सिटिव्ह का आहे, तर त्याचा रूल आपला बघायचा राहिला तर सांगतो, एकदा रिपीट करतो. बघा, सपोज आता नेम इक्वल टू आपण देऊया राज. ओके, आणि आता प्रिंट राज, सॉरी नेम, नेमची व्हॅल्यू काय आहे, राज प्रिंट झाली. ओके, आता बघा मी अजून एक वर्ड व्हेरिएबल घेतो, name equal to Shyam, print Raj आणि श्याम. तर बघा हे नेम आणि हे नेम, लाईन नंबर 1 आणि लाईन नंबर 3 यामध्ये काय फरक वाटतोय बरं तुम्हाला? प्लीज कमेंट करा. माझी स्क्रीन तुम्हाला प्रॉपरली दिसते का, फॉन्ट जर वाढायचा असेल तर, कारण मी तिसरा व्हिडिओ बनवतोय, अजून पण मला प्रॉपर फीडबॅक येत नाही आहे, त्यामुळे तुमच्या फीडबॅकनुसार मी माझ्या स्किलमध्ये इम्प्रूव्हमेंट करेल, जसं की व्हिडिओ, आवाज आणि कंटेंट, जसे की व्हिज्युअल कंटेंट I mean. आणि वाटत असेल तर अजून तुम्हाला प्रोग्रॅमिंगमध्ये काही कंटेंट वाढवायचे असतील तर ते पण आपण वाढवूया. बघा, तर इथं फर्स्ट लाईन नेम हे सगळं स्मॉल केस आहे आणि इथं फर्स्ट एन हे कॅपिटल आहे, त्यामुळे हे काय झाले, दोन वेगवेगळे व्हेरिएबल झाले, एकच नाही झाले. ओके, तर हे तुम्ही चेक करू शकता. ओके, ह्याची पण एक फंक्शन आहे ID. प्रत्येकाचा एक ID असतो प्रत्येक व्हेरिएबलचा. जर तो तुम्ही चेक केला, प्रिंट, ओके, नेमचा ID, प्रत्येक ऑब्जेक्टसाठी एक ID असतो Python मध्ये. ID म्हणजे त्या व्हेरिएबलचं लोकेशन ॲक्च्युली तुम्ही बघू शकता. तर for this variable we have particular one location and this N capital असलेल्या त्याच्यासाठी सुद्धा एक लोकेशन असणार आहे. ओके, तर प्रत्येक ह्याचा ID separate आहे. ID नावाचं फंक्शन कशासाठी, तर त्याचा लोकेशन काय आहे ते डिस्प्ले करतं ते. टाईप जर बघितला तुम्ही, ID पण बघितलं, दोन्हीचा टाईप स्ट्रिंगच आहे. आता बघा, याचा लास्टचे 1 2 3 हे 6 डिजिट बघा लास्टचे, हे चेंज आहेत. ओके, I hope हा रूल तुम्हाला समजला असेल. तिसरा, ही गोष्ट पण क्लिअर झाली. त्यानंतर बघा real life example, think of variable as a labelled container in your kitchen. आता किचनमध्ये आपल्या काय गोष्टी आहेत आजूबाजूला, तुम्ही थिंक करू शकता, बघू शकता त्याला काय व्हेरिएबल नेम देणार. एखादी गोष्ट घ्या, सपोज आता माझ्याकडं किचनमध्ये आपण आहोत, तर त्यामध्ये शुगर आहे, तर के जीमध्ये असते sugar. Sugar kg equal to किती kg आहे बाबा शुगर उरलेली, 2 kg. Rice आहे, rice underscore kg equal to 5. किंवा माझ्याकडं आता दुसरं काय आहे, मोबाईल आहे, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत आजूबाजूला. त्यासाठी व्हेरिएबल नेम तुम्ही एक मनातल्या मनात 5 मिनटं वेळ घ्या आणि तयार करून बघा, त्याला काय द्यायचं ते ठरवा. ओके, तर आजच्यासाठी हा व्हिडिओ इथेच थांबूया. तर ही आहे प्रॅक्टिस एक्सरसाइज तुमच्यासाठी. व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घ्या आणि ह्याच्यासाठी प्रोग्राम राईट करण्याचा म्हणजे लिहिण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही कोणतीही प्रोग्रामिंग लँग्वेज शिकत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे लर्न करा, थेरॉटिकली कन्सेप्ट समजून घ्या, त्यानंतर प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करा. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिकली करत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीही समजणार नाही.
तर आपला जो लोगो आहे, आपले जे टॅगलाईन आहे, लर्न बिल्ड रिपीट, म्हणजे लर्न करा, त्याला कोड लिहा, त्याचा बिल्ड करा म्हणजे कोड लिहा आणि परत repeat, learn build repeat learn, म्हणजे ह्या गोष्टी सायकल लूपमध्ये चालू ठेवा. I hope तुम्हाला या गोष्टी समजल्या असतील आणि जर तुम्हाला कंटेंट आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या टॉपिकमध्ये लवकरच. Thank you for watching. Bye bye.